शुभ सकाळ, शुभ सकाळ, मस्त मस्त सकाळ सकाळ. हिरवी फुलं, हिरवी पानं, पांढरं फूल. आज काय दोघी जणी साड्या सेम सेम नेसलाय की? साड्या सेम सेम नेसलाय. मग मग मी पण मी पण पांढरं नेसले की नाही? मी पण पांढरं नेसले की नाही? हाय पिल्लू, हो कसं बघते. तर इकडे बेल काढत आहोत. कोवळा कोवळा बेल वाहते मी शंकराला. माझ्या महादेवाला माझ्या आवडते बेलाचे पान पान आवडते बेल. तयारी करायची. घे फळं घेतलेली आहेत, कालपासूनची जमा करून ठेवलेली आहेत, फळं आहेत, त्यामुळे उपवास करायला काय. अहो फुलं काढून ठेवली आहेत. केदारनाथ, बद्रीनाथ, गंगोत्री, यमुनेत्री, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. चला खिचडी करायची साबुदाण्याची, तर म्हटलं असू दे, उपवासाची करण्यापेक्षा सगळ्यांना खाण्यासारखी असू दे, ते जास्त महत्त्वाचं आहे. सगळ्यांना आवडेल असा नाश्ता झाला पाहिजे तो. तर ही जी खिचडी आहे, ही खिचडी कदाचित हे वापरायचं ते वापरायचं, उपवासाला चालतं न चालतं. कढीपत्ता चालतो का?
चालतो.
बघा चालतो. <laughs> आम्हाला सांगितलेलं आहे, अनुमोदन दिलेलं आहे, चालतो, मग आम्ही लगेच चालतो. <laughs> तर आता मी काय करणार आहे दाख. हा काल रात्री मी साबुदाणा भिजवलेला आहे, कसला मस्त भिजला आहे, कारण की हा पसरट टोप आहे, त्यामुळे मस्त साबुदाणा भिजलेला आहे. शेंगदाणे भाजलेले आहेत आणि त्यातलेच आत्ता मी हा कूटही केलेला आहे शेंगदाण्याचा. माझी लाडकी कढई घेतलेली आहे, कारण ह्याच्यातच मस्त होते खिचडी. आणि आलं आहे, मिरची आहे, कढीपत्ता आहे, ह्याच्यात कोथिंबीरसुद्धा आहे, मी घालणार आहे. चालते न चालते मला काय माहीत नाही. पदार्थ छान व्हावा, सगळ्यांनी आनंदाने खावा, सगळ्यांना संतोष व्हावा, संतोष वाटे सगळ्यांच्या मनाला. आणि बटाटा पण घालणार आहे. तर आता आपण ही तयारी आधी करू आणि मग त्यांच्यानंतर आपण बोलू. आणि मला बऱ्याच वेळेला उपवासाला हे चालते ते चालते, याच्यापेक्षाही सकाळी मी आज बिस्किट खाल्लेलं आहे, कारण की औषध घ्यायच्या आधी बिस्किट खावंच लागतं, त्यामुळे सकाळी एकदा बिस्किट खाऊन उपवास सुरू केलेला आहे. त्यानंतर तर आता ही खिचडी उपवासाचीच करीन असं काही नाही आहे, पण सुंदर मस्त चविष्ट अशी ही खिचडी करणार आहे. सगळ्यांच्या मनाला आनंद झा झाला की देवाला तो आनंद होत असतो. तर चला आता बटाट्याची मी सालं काढून घेतेय.
चला, आज इथे ताक करायचं म्हणून रात्रीच साईला विरजण लावलेलं आहे, परंतु साय काय वर आलेली नाही, त्यामुळे आज हे ताक करता येऊ शकत नाही. पावसाळा आहे ना, फर्मेंट व्हायला पाहिजे की ते. आता हे आहे आपलं <clears throat> कशाचं <laughs> तेल घातलेलं आहे मी साधं. आज मी तुपातली खिचडी करणार नाही, कारण की मला मऊशार खिचडी पाहिजे आणि ती तुपामध्ये खिचडी जराशी मऊशार होत नाही, कारण आपण एवढं मुबलक नाही वापरू शकत आणि तेलात आपण मुबलक तेल वापरू शकतो. आणि माझा एवढा साबुदाणा आहे तर थोडासा मला मुबलकच तेल वापरावं लागणार आहे, म्हणून मला असं वाटतंय की जास्त लागेल, म्हणून मी थोडंसं तेल जरा ॲड करते, म्हणजे खिचडी एकदम सुंदर होणार आहे. आधीच मी सांगून टाकते, कारण की वस्तूच तशा घेतलेल्या आहेत ना, तर खिचडी ही बेस्टच होणार. चला जिरं टाकू आपण. अंदाजपंचे दाहोदरचे. मी काय म्हणते तुम्हाला नेहमी, अंदाजपंचे दाहोदरचे. तर मी जिरं टाकलं मस्तपैकी, भरपूर टाकले. हां, अरे माझा चेहरा दिसायला लागलाय. चला, जिरं छान टाकलेलं आहे, कारण दुसऱ्या ह्याच्यात काय नाही ना, चव तर यायला पाहिजे. साबुदाण्याला मुळात काही चवच असत नाही, त्यामुळे ढीगभर जिरं. ओके, जिरं बाजूला ठेवू आता आपण. यामध्ये आता कढीपत्ता, आलं आणि मिरची टाकू. कढीपत्ता, आलं आणि मिरची टाकलेलं आहे. आता त्यातच आपण बटाटाही टाकू. बटाटा बघता तुम्ही मी कसा करते, मी त्रिकोणी त्रिकोणी असा बटाटा करते, मी उभा बटाटा करत नाही, असा त्रिकोणी बटाटा मी करते. तर असा हा त्रिकोणी त्रिकोणी बटाटा करून मी यामध्ये टाकलेला आहे. पातळ पात ह्याला म्हणायचं बटाट्याच्या काचऱ्या. काय म्हणायचं याला? काचऱ्या म्हणायचं याला बटाट्याच्या. तर मस्त वास सुटलेला आहे. जिरे, बटाटा, कढीपत्ता, आलं आणि हे का असं हलायला लागलंय, काहीतरी गोंधळ. थांबा जरा बघूया. हां, हे ठेवलं गेलंय म्हणून हलायला लागलंय. मी म्हटलं हे का हलायला लागलंय. चला ओके, काही ना काहीतरी. चल लगेचच मी बटाट्याच्या काचऱ्या ह्याच्यात टाकल्या. तेल गरम झालेलं होतं त्यामुळे लगेचच याचा रंग बदललेला आहे बटाट्याचा. आणि हे काय फार शिजवून घ्यायची गरज नाही आपल्याला, कारण की बटाटा हा आपल्या साबुदाण्याबरोबर शिजणारच आहे. कोथिंबीर घ्यायची राहिलेली आहे चिरून, आणि नारळ तर फोडायचा राहिलेलाच आहे. नारळ फोडणार काय? जरा नारळ फोडून आणा.
प्लीज प्लीज, म्हणजे मी खोवते. नारळातलं पाणी तुम्ही पिलं तरी चालेल आणि व्यवस्थित गोल गोल फोडा. घ्या वाटी घ्या, नारळाच्या ह्याच्यासाठी वाटी घ्या, पाणी पिऊन आलात तरी चालेल. आता आपण हा गॅस बंद केलेला आहे, बंद करूया कारण की छान सगळं शिजलेलं आहे. आणि आता हे आपण सर्व मिक्स करणार आहोत आणि तुमच्याशी बोलते. ह्याच्यात मी मीठ आणि साखर दोन्ही घालून गेले घेतलेलं आहे. आता दाण्याचं कूट घालणार आणि हे सर्व यामध्ये टाकणार. वाह, मस्त झाला नारळ पाणी मला ठेवलाय, thank you. सुंदर सुंदर. हे आता आपण सगळं मिक्स करून घेऊया यामध्ये. या अजूनही मी गॅस लावलेला नाही. आता मी हे सगळं मिक्स करून घेणार आणि मग गॅस लावणार. एकदम मस्त तेल पण भरपूर आणि छान पडलेलं आहे, एकदम परफेक्ट, कुठेही चिकटत नाही आहे. गॅस चालू आहे. आता हे मला सारखं असं फिरवलं पाहिजे आणि फिरवावीच लागते ती खिचडी, अशी सारखी फिरवावी लागते, नाही तर खालचा साबुदाणा खाली कढईला लागतो. आणि मला माहिती आहे हे काय झालेलं आहे ते. लिहा मॅडम नवीन कढई आणा असं नक्की लिहा, काही हरकत नाही. बघू मला कधी फरक पडतो तुमच्या सांगण्यामुळं ते. आणि एवढी मोठी मला मिळायला हवी आहे, बाकी काही नाही. आणि जाड जाड नको आहे तो मला. मी इथे कोथिंबीर चिरून ठेवलेली आहे. माझं संपूर्ण हे काम झालं, शिजला की मग मी शेवटी त्याच्यात कोथिंबीर घालणार आहे, आत्ता नाही, नाहीतर सगळा ओला कच्चं होईल, मुद्दा मुद्दा म्हणजे गोळा होईल. तर आता खिचडी मी करत आहे, गप्पाही मारणार आहे, पण खिचडी करताना आज माझं कॉन्सन्ट्रेशन ठेवायचं आहे मला, त्यामुळे मी गप्पा कमी मारणार आहे. मी गॅस बंद करते आणि यावरती झाकण टाकते आणि वाफ मुरू दे, तोपर्यंत आपण खोबरं खोवून घेऊया. विळीवरती खोबरं खोवण्याची मज्जा जरा वेगळीच आहे बरं का, इतकं छान वाटतं ना, मस्त म्हणजे मस्तच. आणि असं खाली पडताना आम्ही लहानपणी असं हे झेलायचो आणि खायचो लहानपणी, मजा यायची ती तसं करायला सुद्धा. हे बघा, दाखवू का तुम्हाला मी, हे असं खोबरं खोंडलं जाते असं. जरा खिचडीकडे पण लक्ष द्यायला पाहिजे, खिचडी तसा नाजूक प्रकार बरं का. हे बघा अजूनही व्हायचं आहे. हे बघा एकदा हलवूया. हे बघा छान झालेली आहे, मस्त, कुठंही लागत नाही आहे खिचडी, रंग बदलायला लागलेला आहे.
काहीही गरज नाही, म्हणजे पुन्हा काही बघा काय आमचा आज एका हाताने आज जमेना काही की आज मूड नाही <laughs> होतंय असं कधी कधी. तर आता यावरती झाकण घालून ठेवू, थोडीशी खोबरं कोथिंबीर यावर घालू, पसरू. दुसरं घ्या भांडं. आता मस्तपैकी खोबरं कोथिंबीर घातलेलं आहे. ऑलरेडी ही खिचडी झालेली आहे, पण आणि एक मला वाफ मारावी असं वाटतंय, तर मी पुन्हा एकदा लावलेलं आहे आणि एकदा फिरवते आणि त्यावरती झाकण घालते. जाऊ नका तिकडे, विळी उघडी आहे. तर मी जरा एकदा हलवते खिचडी, परत ते म्हणायचं का खिचडी हलवते म्हणतात, आणि झाकण घालून ठेवते, म्हणजे वाफ दबदबीत येईल, कारण की खोबरं आणि कोथिंबीर ह्याला पुन्हा पाण्याचा अंश असतो ना, ओलसर असतं ना, त्यामुळे वाफ मस्त येईल. एक मिनिटभर हलवली खिचडी, बंद केलं आणि आता झाकून ठेवलेलं आहे. आणि आता आपण पुन्हा उरलेलं खोबरं आणि कोथिंबीर खिसूया. खिसूया नव्हे, खावणूया. म्याव म्यावला घाला तुम्ही, म्याव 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 म्यावला घाला तुम्ही, दूध घाला. खिचडी हा पदार्थ तसा नेहमी करण्यासारखा नाही आहे, करत नाही म्हणजे आपण करायला पाहिजे आठवड्यातनं एकदा. त्याच्यात कॅल्शियम आहे, फायबर आहे, त्यामुळे आणि मल्टीव्हिटॅमिन टॅबलेट घेण्यापेक्षा घेतलं पाहिजे खरं तर. व्हिटॅमिन बी कॉम्प्लेक्स त्याच्यात भरपूर आहे. अल्झायमरसाठी, म्हाताऱ्या माणसांसाठी, आजारी व्यक्तींसाठी, लहान मुलांच्यासाठी, तरुणांच्यासाठी, जिम करतात त्यांच्यासाठी, मसल्स चांगले होण्यासाठी, सगळ्यासाठी खरं तर इतका साबुदाणा चांगला आहे ना, आठवड्यातनं एकदा तरी तो गेला पाहिजे आपल्या पोटामध्ये, खाल्ला पाहिजे. पडापडी पडापडी तर असू दे. चला, लिंबू पाहिजे की आहे, थांबा आहे, बघूया फ्रीजमध्ये. अशा या डब्यामध्ये मी लिंबू ठेवलेले असतात, खाली आणि वरती दोन्हीकडे कागद घालायचा. आता वरचा कागद कुठे गेला कोणास ठाऊक, ठीक आहे, खालती तरी आहे, त्यामुळे लिंबू चांगले राहतात. आणि हा निम्मा लिंबू आहे तो आता मी खिचडीवरती पिळणार आहे. जवळ येऊ नको म्याव, अंगावर तू विळी पडेल कुठं तरी. अजिबात पायाशी येऊ नको, मला नाही आवडत, माहिती आहे की नाही, मला चालत नाही. पडशील कुठं तर आम्हाला. म्याव देते, चल दूध घालते. हे असं पायात पायात येऊ नको रे गम, नाही होत आम्हाला. हे बघ, वाकडं जायचं फार या मांजरांच्या डोक्यात. काय त्या मांजरांची अक्कल कळत नाही, वाकडंच जातात पायात. प्या. आज बाबांना काय भूक सहन होईना वाटतं, म्हणून उपवास बिपवास करायचे नाहीत डायबेटीसच्या लोकांनी. मी सुद्धा खाऊन पिऊन करणार आहे आज सगळं. ते कोण करत बसणार उपवास, आणि मग त्रास होतो. खाऊन पिऊन म्हणजे मी आज वरीचे तांदूळ खाणार आहे दुपारी आणि संध्याकाळी जेवणार.
मस्त. पुन्हा एकदा हलवूया छानपैकी आणि नाश्ता सुरू. थोडीशी खिचडी, हां उपवासाची म्हणजे मी जिरं घातलेलं आहे, कढीपत्ता घातलेला आहे, बटाटा घातलेला आहे, कांदा लसूण कुठं घालतो आपण?
उपवासाचीच आहे. ते काय ते कांदा हे ते तसलं
नाही,
कांदा घालून पण करतात.
होय होय करतात, पण मला ते आवडत नाही साबुदाण्याला, त्यामुळे माझ्या पद्धतीचा उपवास. जिरा आहे, कढीपत्ता आहे, कोथिंबीर आहे, कोथिंबीर आहे हां हां ओके. हां तिथंच लावली की अलीकडच्या बाजूला दरवाजाला. कशी झाली आहे सांगा. छान झाली आहे ना? मस्त होणारच होती ती. सगळं पाहिजे होतं त्याला, खोबरं कोथिंबीर. तुम्ही घालून घेतलं ना खोबरं कोथिंबीर? ओके. उपवास म्हणजे सगळ्यांना काय, सगळ्यांचा आत्मा मस्त शांत करणे, आनंद करणे, हाच माझा उपवास. मला काय उपवास हल्ली जमत नाहीत बाबा, त्यामुळे खिचडी खाणे उपवासाच्या दिवशी, सकाळी बिस्किट खाणे आणि उपवास करणे असं झालंय माझं आज. मला काही इलाज नाही. शुगाचंच नाही तर हे असलं सगळं खात बसलं की शुगर अशी हू म्हणून चढते. ढीगभर फळं खा, डी दोन चार वेळा स खिचडी खा, आणि जर का खाल्लं नाही तर मग त्रास होतो, गोळी असते ना. चला चला, सगळ्यांचं खाऊन झालेलं आहे. तुम्हाला माहीत आहेत की नाही, ते एक मामा येतात आमच्याकडे रोज, त्यांची पण खिचडी. आज बघा किती जण होती, अर्धा किलोमध्ये पाच जणांनी अगदी पोटभर खाल्लं. बटाटा असला ना की जरा वाढते खिचडी. तर मी आता मस्तपैकी खिचडीला खोबरं घालून घेतलेलं आहे, कोथिंबीर घालून घेतलेली दिसतंय का? आणि आता मी छान मिठाचा हात कमी आहे, लक्षात नाही आलं तुम्हाला का? बरं वाटलं? गरम असताना काय वाटत नाही बहुतेक, कारण मी मलाच एकटीला मिठाचा हात कमी वाटतो, कारण मी गार ढोण खाते ना. <laughs> सावकाश पाय घसरे. तर आपण स्वतः तयार करतो, गृहिणी सगळं करतो, पण आपल्या नशिबी मात्र गार ढोणच. परवा एक कोणीतरी <clears throat> comment केली होती, ते माझ्या नातवाने नाही का एक दोन तीन चार म्हणत डोसा घातला होता. मॅडम तुम्ही मात्र गरम डोसा खाल्लात आणि त्याला गार दिलात नातवाला, काय बिघडलं? काय बिघडलं काय? इतर वेळेला आपण गरम गरम घालतो का नाही? मग एकदा त्यांनी बसून गरम आपल्याला घातलं म्हणून काय बिघडलं? काय गुन्हा झाला?
बायकाच बायकाच्या शत्रू आहेत ना, ते ह्यालाच मी म्हणते. खरंच बायका बायकांचे शत्रू आहेत, बायकांनाच आवडत नाही हे सगळं. आता मी नाही, मी गार खाते की. चहा झाला काय पिऊन असं म्हटलेलं आहे. तर हे बघा, आता आपण सगळ्यांना झालं देऊन सगळं झालं, ओटाकट्टा पुसून मावशी गेल्या, खाऊन वगैरे गेल्या, आता आपण बसलोय. ह्याच माझा उपवास म्हणायचो. ए म्याव म्याव, हकला हो त्याला, झालंय त्याला दूध घालून, त्याला घाल, तो तिकडे इकडे जातो आणि बसतो कोपऱ्या कोपऱ्यात जाऊन, त्याला बाहेर हकला, तो कोपऱ्या कोपऱ्यात जाऊन बसला की संपलं बघा, हकला त्याला बाहेर. घरात तेवढं घ्यायचं नाही, बाहेर काय वाटेल ते नाटकं. मला नाही आवडत ती प्राणी घरात आलेले. मी खोबरं कोथिंबीर जास्त घातलं ना, म्हणून ते मला जास्त कमी मीठ कमी झालं, बाकी काही नाही. तर आज moral of the story is, खिचडी मस्त झालेली आहे, परंतु आपल्या नशिबी नेहमीप्रमाणे गारच खिचडी आलेली आहे, गरम काही खायला मिळालेली नाही नेहमीप्रमाणे. म्हणून मी तुम्हाला म्हणते, गरम गरम खात जावा, गरम गरम खात जावा, केल्या केल्या खा, पण वेळच मिळाला नाही आता. असू दे, मस्त आहे खिचडी. सासूनं सुनेला गरम खिचडी द्यायला पाहिजे, सुनेनं सासूला गरम खिचडी द्यायला पाहिजे. आपला नवरा काय आपल्याला म्हणणार नाही गरम गरम खा म्हणून, होय की नाही? खाऊन चहा पिऊन बाहेर बाय. चला आता दुपारच्या खाण्याची काहीतरी सोय केली पाहिजे. उपवास म्हटलं म्हणून काय उपवाशी राहायचं नाही आहे. खाण्याची सोय केलेली आहे, तर मी ती दाखवते फक्त बरं का. तर इकडे आई गरम आहे गरम आहे, हे बघा इथं हा वरीचा भात केलेला आहे. आधी मी वरीचे तांदूळ हे भाजून घेतले तुपावरती, अर्धा मिनिट फक्त भाजले आणि त्यामध्ये पाणी घातलं पाच पट आणि शिजवले मस्तपैकी. तर हा वरीचा भात तयार झालेला आहे आणि झाकून ठेवलेला आहे. इकडे मी शेंगदाण्याची आमटी केलेली आहे. तुम्ही सांगितल्याप्रमाणे शेंगदाण्याचं कूट पुन्हा त्यामध्ये शेंगदाण्याच्या कुटामध्ये घातलं आहे कोथिंबीर, हिरवी मिरची, आलं, खोबरं, ओलं खोबरं आणि मीठ, असं हे सगळं एकत्र करून मिक्सरमधनं काढून घेतलं. त्यातला थोडासा भाग ठेवला चटणी म्हणून खायला, कारण की आपण जरी उपवासामध्ये काही न तरी इतर जण घरातले टेस्ट बघणारच ना. मग ती ही चटणी झाली आपली शेंगदाण्याची चटणी.
आणि त्यातला बाकीचा पंच्याहत्तर टक्के भाग होता त्याच्यामध्ये पाणी घालून, म्हणजे याच्यातही पाणी घालूनच केलेलं आहे. तर ती झाली शेंगदाण्याची चटणी आणि ही पाणी घातलं आहे याच्यात. आमटाला आता थोडंसं आमसूल घालणार आहे, आमसूल आगळ घालणार आहे. माझ्याकडे आमसूल आहे तरी पण मी आमसूल आगळ थोडंसं घालणार आहे. की ही झाली आपली शेंगदाण्याची आमटी. तुम्ही मला ज्या पद्धतीने कमेंट बॉक्समध्ये सांगितलं त्या पद्धतीने मी आज ही शेंगदाण्याची आमटी, शेंगदाण्याची चटणी आणि ते वरीचा भात असं हे दुपारच्या जेवणाला केलेलं आहे. उपवास असला तरी दुपारी काहीतरी आपण खाणार, कारण की आपण औषधं घेतो आणि उपवास सहन होत नाहीत, त्याच्यापेक्षा हे असं केलेलं बरं, खाऊन पिऊन उपवास. आज जरा चेहरा हे दिसतंय ना, हवेमुळं मला असं आज कसं तरी वाटायला लागले, नको वाटायला, असं फ्रेशच वाटे ना, ऊनच नाही ना. आणि हे घातलेलं आहे आमसूल आगळ, एवढंसंच घालत आहोत. रंग पण आला, पित्तनाशक आहे, कारण आपण एवढं दाण्याचं कूट खाणार आहोत, त्यामुळं पित्तनाशकही झालं, चवही आली, रंगही आला, मस्त व्हरायटी. चिंचेपेक्षा आमसूल घालूनच ही आमटी जास्त चांगली होते, कारण आमसूल पित्तनाशक आहे आणि चिंच काही वेळेला पित्तकर आहे, जास्त खाल्ली तर आमसूलला काही होत नाही. पण मी पण थोडीशीच घातली आणि मी आमसूला वापरत नाही, असं हे आमसूल आगळच वापरते, माझ्याकडे आणलेलं असतं हे असं आमसूल आगळ. तर आपला मस्तपैकी उपवासाचाही फराळ तयार आहे. खूप छान उकळी आलेली आहे शेंगदाण्याच्या आमटीला आणि ती अल्युमिनियमच्या भांड्यातून स्टीलच्या बाउलमध्ये आता आपण ट्रान्सफर केलेली आहे. किती सुंदर दिसते बघितली का, एकदम घट्ट आणि मस्त. चला चला आता मी फराळ करते. फराळ म्हणजे वरीचा भात आणि दाण्याची आमटी आणि थोडं ताक, एवढंच घेतलंय मी आज. आणि कारण गोळी घ्यायची असते ना, बोलते थांबा. माझ्या सासूबाई उपवासाला गोळीच घ्यायच्या नाही, मग इतका त्रास व्हायचा ना, त्यांनाही व्हायचा, आम्हाला बघणाऱ्यांना पण व्हायचा. मग त्यामध्ये काय झालं, आमच्या सासूबाई इतक्या असं कट्टर करायचं, म्हणजे त्या खूप लिबरल पण होत्या, नाही असं नाही, पण काही काही वेळेला त्या असं करायच्या आणि मग त्यामुळे त्यांचं आणि आमच्या त्यांचं चर्चा सारखी जरा जास्त व्हायची.
मग इतकं जर का कट्टर कोणी करायला लागलं ना, मग पुढची पिढी काय होते, देव मानणंच बंद करते, असं होतंय. अर्थातच प्रत्येकाच्या घरातली पद्धत असते सोडा, प्रत्येकजण वेगळ्या वेगळ्या पद्धतीने घरामध्ये राहत असतात, बोलत असतात. प्रत्येक घरातली पद्धत वेगळी असते, उपवासाची पद्धत वेगळी असते, राहण्याची पद्धत वेगळी असते, सणवार साजरे करायची पद्धत असते वेगळी असते. काहींच्यात कांदा लसूण खात नाहीत, संपूर्ण चातुर्मास, म्हणजे असं प्रत्येक घरामध्ये वेगळं असतं. काहींच्यात कांदा लसणाचा काहीच प्रॉब्लेम नसतो, त्यांच्या घरात चटणीच कांदा लसणाची असते. त्यामुळे असं काही नाही आहे. प्रत्येक गावात, देशात, प्रत्येक घरात, प्रत्येक फॅमिलीमध्ये, कुटुंबामध्ये सगळ्यांच्या पद्धती वेगळ्या असतात. त्यामुळे एकच एक असं डोक्यात घ्यायचं नाही. आता साध्या साध्या गोष्टी आपण बघतो, उपवासाला काय चालतं काही नाही. माझी आई कर्नाटकची, तर माझ्या आईला पोहे उपीट चालायचं उपवासाला. वटसावित्रीचा कधीही ती उपवास करायची नाही, आमच्या घरात पुरणपोळी असायची. म्हणजे असं प्रत्येक घरामधल्या पद्धती वेगळ्या असतात आणि त्यातल्या सोप्या सोप्या ज्या असतात त्या पुढे फॉरवर्ड होतात, म्हणजे पुढे जातात. मला हे सोपं वाटलं की उपवास करायचा उपवासाच्या पद्धतीने, आणि मग रात्री भूक लागायची खूप, किंवा करून पण खायला पूर्वी लहान मूल असणार मग करून खायला नको वाटायचं किंवा काय, म्हणजे असं व्हायचं. पोहे उपीट चालायचे, मग सगळेच जण म्हणायचे आम्हालाही पोहे उपीटच करा. म्हणजे अशा वे मग तुम्ही लगेच म्हणाल उपवासाला कधी पोहे चालतात का, उपीट चालतं का? म्हणून तर मी तुम्हाला म्हटलं ना की प्रत्येक गावची, देशाची, प्रत्येक कुटुंबाची पद्धत वेगळी असते. आणि आता तर काय उपवास म्हणजे तुम्हाला माहितीच आहे, लोक डाएट म्हणून उपवास करतात. होय, म्हणजे देवाचा आणि उपवासाचा तर आता काही संबंधच नाही. पूर्वी कसं देवाशी कनेक्टेड राहण्यासाठी म्हणून जास्त आपल्याजवळ वेळ असावा म्हणून ते उपवास होते. आता डाएटचं फॅड आलं आणि म्हणून उपवास झालेले आहेत. तर असे हे उपवासाचं प्रत्येक घराघरामध्ये वेगळं असतं. तुम्हाला जसा उपवास झेपतोय तसा करा, माझ्यासारखा केलात तरी चालेल. सकाळचा बिस्किट मी एकदा खाल्लेला आहे आणि त्यानंतर दिवसभर उपवास. सकाळी नाश्ता केलेला आहे खिचडी, आत्ता वरी आणि आणि दाण्याची आमटी आणि ताक.
रात्री व्यवस्थित जेवण. मग आता हे बघा, आपण घरामध्ये असलं तर हे सगळे नाटकं करू शकतो. स्वयंपाक करत असेल, डाळ कांदा लसूण घालू नका, हे नका, ते नका. आता मावशी काय त्यांच्या मेसमध्ये सगळ्यांना जे घालणार ते घालणार. मग आपणही विचार करायचा नाही. अन्न हे पूर्ण ब्रह्म आहे. मग हा असा विचार आपण करायचा नाही की कांदा लसूण खाऊ का नको, हे वर्ज्य ते वर्ज्य. एक दिवस तुम्ही वर्ज्य कराल, उद्यापासून काय कराल? अख्खा चातुर्मास पाळायचा आहे, तसं होऊ शकत नाही. आणि घरात एका व्यक्तीचा उपवास असतो, बाकीच्यांचे उपवास नसतात. मग काय कराल? एका ए मग त्या एका ती एक व्यक्ती तेवढं त्या दिवशी उपास उपवास करत नाही, उपास मार करून घेते स्वतःचे. कामही भरपूर करते स्त्री, उपवासही. पुरुषांचे उपवास असले तर भरपूर लाड केले जातात, बायकांचे एवढे लाड केले जात नाहीत. पण म्हणून चेंज ऑफ फूड समजा आणि उपवास करायला काही हरकत नाही असं मला तरी वाटतं. तुम्ही तुमचे विचार मांडा आणि तुम्ही कसे उपवास करता ते लिहा. आपण काय कमेंट डिलीट मारणार नाही आहे. तुमच्या घरातला उपवास तुम्ही त्या पद्धतीने लिहा, उपवासाला काय खाता त्या पद्धतीने लिहा. मी काय करते ते मी सांगत असते. मी कढीपत्ता घालते, येऊ करते, तेव करते, कोथिंबीर घालते, हे मला चालतं, आमच्या घरातल्याला चालतं. मला असं वाटतं की पुढच्या पिढीला आपण सगळं सोपं सोपं केलं पाहिजे. बंधनं घातली तर मग पुढच्या पिढीला ते तो सोपस्कारच नको वाटतो. चला, बाय.